कलत्या तिन्हीसांजेला तिरप्या उन्हाच्या रेषेखाली विचारांत मग्न असलेली जयू घरात गॅलरीत एकटीच होती. तिच्या सुनेचे शुभ्राचे डोहाळेजेवण आज मोठ्या थाटामाटात, कोडकौतुकाने, पाहुण्यारावळ्यांच्या गराड्यात यथासांग पार पडले. शुभ्रा काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली आणि घरात शांतता अगदी कोपऱ्यानकोपऱ्यात ठाण मांडून राहिली. शुभ्रा म्हणजे चैतन्याचा, उत्साहाचा ओसंडता झरा आहे जणू. काही दिवस तरी तिच्याविना करमणार नाही आपल्याला. तिच्या बडबडीची कानांना सवय झालीय आता. खरं तर लळाच लागलाय सुनेचा असं म्हणायला हवं. त्यावरून ऋषभही कधीतरी तिला चिडवतो. म्हणतो कसा, जगातलं आठवं आश्चर्य आमच्या घरात आहे. विचारांच्या गुंत्यात अडकलेली जयू स्वतःशी हसली. मघाशी मित्रांना भेटून येतो म्हणून ऋषभ घराबाहेर पडला आणि त्याच्या मागोमाग तिचा नवरादेखील. तिच्या नवऱ्याचं तर काय रोजचंच ठरलेलं. कॉलनीतलं गप्पिष्ट मित्रमंडळ सोबतीला घेणार, पाय मोकळे करायला म्हणून घरातून सटकणार आणि बागेत बाकड्यावर बसून पृथ्वीच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतच्या गप्पांचे फड जमवणार. त्या गप्पांना काळ वेळेचं काही बंधन नाही उरायचं. मग ह्या पुरुषांचा पाय घरात जरा म्हणून टिकत नाही. पायाला भोवरा बांधून गावभर नुसते सुसाटणार. सांगताच सोय नाही. स्वतःशीच पुटपुटत जड मनाने सुस्कारत जयूने घरात पडलेल्या पसाऱ्याची आवराआवर सुरू केली. गेल्या महिनाभरापासून मोठ्या हौशेने तिने ऋषभ आणि शुभ्राच्या खोलीच्या भिंती सजवायला घेतल्या होत्या. लोभस चेहऱ्याच्या बाळांच्या, बाळकृष्णांच्या खोडकर लीला असलेल्या माता यशोदा आणि बाळकृष्णाच्या मायालाप करणाऱ्या तसबिरींनी खोलीच्या भिंतीवर एक अनोखे चैतन्य फुलले होते. जयूच्या ओसंडत्या आनंद-उत्साहाला भरती आलेली पाहून डोहाळे सुनेला नाहीतर तुलाच लागलेत असं म्हणत तिच्या नवऱ्याने तिची फिरकीही घेतली होती. ते आठवताच तिच्या ओठांवर हलकंसं हसू फुटलं. आवराआवर करत ती ऋषभ आणि शुभ्राच्या खोलीत आली. सजवलेल्या खोलीवरून मोठ्या कौतुकाने नजर फिरवीत ती स्वतःवरच खूश झाली. तिला वाटलं, शुभ्राला पहिली मुलगीच व्हावी. पहिली बेटी धनाची पेटी. डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात शुभ्राने बर्फी असलेली वाटी निवडली.
आणि खरंतर ती आनंदातून गेली. मज्जा, आनंद लुटण्याचा तो कार्यक्रमाचा एक भाग होता. वास्तवात सगळं काही तसंच घडते असं काही नाही हे माहीत असूनही ती काही क्षणापुरती तरी हुरळून गेली. ऋषभला बहीण आणि आपल्याला एक तरी लेक असावी असं तिला पूर्वी खूप वाटायचं. मात्र ऋषभच्या वेळी बाळंतपणात झालेली गुंतागुंत इच्छा असूनही तिला पुन्हा मातृत्वाच्या उंबरठ्यावर घेऊन गेली नाही ती नाहीच. लेकीची माया आभाळाएवढी बरं का जयू. पुरुष काय मायेच्या बाबतीत आपले खुजेच. तीन मुलींचं मातृत्व मोठ्या दिमाखात मिरवणाऱ्या सासूबाई तिला यावरून नेहमी हिणवत. सासूबाईंच्या वृद्धापकाळी शेवटच्या दिवसांत त्यांची सगळी सेवा जयू आणि तिच्या नवऱ्याने केली. आपल्या संसारात रमलेल्या तीनही मुलींनी आईकडे साधं ढुंकूनही पाहिलं नाही. मात्र आई गेली आणि तिला जाऊन तीन दिवसदेखील झाले नव्हते तर तीनही बहिणींनी आईच्या कपाटाचा कप्पा न कप्पा तपासायचा मात्र सोडला नाही. लोभ, हाव, लालसा म्हणतात ती हीच. मायेच्या तराजूत लोभ लालसेचं पारडं जड झालं होतं. जयूचं मत पक्कं झालं. तिला खरं तर सासूबाईंचा राग यायचा. वाटायचं सणकण त्यांच्या तोंडावर म्हणावं. मायेला खरं तर जबाबदारीची आणि कर्तव्याची जोड असावी. नाहीतर काय कामाची ती कोरडी फुकाची माया? उंटावरून शेळ्या हाकणारी माया हवी ती कशाला? डोक्याला शीण आणणाऱ्या विचारांच्या जंजाळात अडकत जाण्याआधी जयूने स्वतःला रोखले. ती भिंतीवरचे फोटो मोठ्या उत्सुकतेने न्याहाळू लागली. मी येऊ का? अचानक कानावर आलेल्या लहान बाळाच्या बोबड्या स्वराने जयू दचकली. पाठी वळून तिने दाराकडे पाहिलं. तिथे कुणीही नव्हतं. तिने खोलीत नजर फिरवली. धडधडत्या उराने ती हॉलमध्ये आली. तिच्या कपाळावर धर्मबिंदू जमा झाले. काही क्षणांपूर्वी आपल्याला ऐकू आलेला लहान बाळाचा आवाज खरा होता की आपल्याला तसा भास झाला? ती गोंधळली. तिला काही सुचेना. डोक्यावर पंखा वेगाने फिरत होता. तरीही ती नखशिखांत घामाने डवरली. दारावरची बेल वाजली अन ती भानावर आली. कधीपासून बेल वाजवतोय मी? नवऱ्याचा वैतागलेला स्वर ऐकून तीसुद्धा तिच्या नकळत त्याच्यावर उखडली. किती वेळा म्हटलंय घराची एक चावी स्वतःजवळ ठेवत जा म्हणून. पण घरात माझं ऐकतंय कोण? नवराही जयूच्या ह्या प्रतिहल्ल्याने चमकला. लहान बाळाचा आवाज खरा होता की भास, ह्या विचारांच्या गुंत्यात रात्रभर तिला झोप लागली नाही.
झाला असेल आपल्याला एखाद्या वेळेस भास. शुभ्रा आणि ऋषभच्या नव्याने घरी येणाऱ्या बाळाचा विचार सतत आपल्या डोक्यात सुरू असतो. त्यामुळे असेल बहुतेक. काही दिवसांनी रोजच्या कामाच्या धबडग्यात ती तो प्रसंग विसरली. मात्र एके दिवशी जे घडलं त्या घटनेने तिची झोप जवळजवळ कायमचीच उडाली. त्या सुस्तावलेल्या दुपारी जयू घरी एकटीच होती. ती अंमळ पलंगावर पडून होती. जरा कुठे तिच्या पापण्या जडावतच होत्या तेवढ्यातच घराच्या मुख्य दारावर कुणीतरी थापा मारल्याचा, कडी वाजवल्याचा आवाज तिच्या कानावर पडला. ती वैतागतच बाहेर आली. तिने दार उघडले मात्र बाहेर कुणीही नव्हते. पुन्हा एकदा भास. ती दरवाजा बंदच करत होती तेवढ्यात पुन्हा एकदा तोच बोबड्या बोलीतला लहान बाळासारखा स्वर तिच्या कानावर पडला. मी येऊ का? कोण कोण आहे तिथे? कोणाला यायचंय माझ्या घरी? ती जोराने ओरडली. तिचं कपाळ घामाने धबधबले. असले कसले विचित्र भ्रम होऊ लागलेत आपल्याला? भ्रमाच्या दुनियेतल्या वेडाचा एखादा प्रकार असू शकेल का हा? नाही नाही. अशी कशी वेडी होईल मी? एवढ्या दुबळ्या मनाची मी नाहीये. अचानक अंगावर पडलेले एखादे झुरळ झटकून द्यावे तसे तिने त्या विचारांना झटकन स्वतःला बजावलं. जिन्यावरून पळत जाणाऱ्या चिमुकल्या पावलांचा आवाज तिला आला. आवाजाच्या दिशेने ती धावली. त्या चिमुकल्या पायांत पैंजण असावेत कदाचित. पैंजणांचा छुमछुम आवाज तिथे घुमू लागला. तिला वाटलं, सोसायटीत घरकामाला येणाऱ्या एखाद्या बाईचं लहान बाळ बाहेर खेळत असावं आणि आपल्या खोडकर बाळलीलांनी तिला सतावत असावं. मात्र भरदुपारी इमारतीत कुणीही आसपास दिसत नव्हते. ती जिन्यावरून उतरू लागली. खाली-वर कुठेही कुणी तिला दिसेना. ना एखादे लहान बाळ ना एखादे मोठे माणूस. तर मग लहान बाळाच्या बोबड्या स्वरात कोण तिला प्रश्न विचारतंय, कुणी मस्करी करतंय की कुणी सतावतंय आपल्याला? कोण असू शकेल? ती थकून जिन्यावर बसली. तिचं डोकं चक्रावलं. सर्वांग थरथरू लागलं. ती पदराने कपाळ पुसू लागली. पदर सारखा करत होतीच तेवढ्यात जिन्याच्या खाली तिची नजर गेली आणि एक विकृत, कातडी अंगावर नसलेली लहान बाळाच्या सांगाड्यासारखी अमानवी आकृती पैंजणांचा छुमछुम आवाज करत तिच्या दिशेने येऊ लागली. मी येऊ का? पुन्हा तोच प्रश्न विचारणारी आणि खदाखदा हसणारी ती लहान बाळाची विकृत अमानवी आकृती आपल्याकडे झेपावत आहे ते पाहून तिची जागच्या जागी शुद्ध हरपली. तिने डोळे उघडले तेव्हा ती घरात पलंगावर होती. आता बरं वाटतंय का जयू? नवऱ्याच्या आश्वासक प्रेमळ शब्दांनी तिला हुंदका फुटला. जिन्यावर कुणीतरी होतं. लहान बाळासारखं. मी पाहिलं माझ्या डोळ्याने. ती रडू लागली. शांत हो आई. भास झाला असेल तुला.
त्या भयकथा वाचायच्या बंद कर पहिल्यांदा. एकतर दिवसभर एकटीच घरात असतेस. त्यात तुझ्या डोळ्यात, मनात सतत तेच विचार सुरू असणार. ऋषभ तिला समजावू लागला. विश्वास ठेव रे माझ्यावर. लहान बाळाची आकृती होती रे. मला सारखं प्रश्न विचारत होतं, मी येऊ का? येऊ का? असं. तुझ्या डोक्यात सतत बाळाचे जे विचार सुरू आहेत ते मला माहीत आहे. नातवंडांच्या आगमनाचा इतका अतिरेकी उत्साह तुझ्यात संचारलाय ना की सांगायला नको. मग असे भास होणारच तुला. कोसळणाऱ्या धबधब्यासारखा नवरा हसू लागला. यावेळी थट्टा नको रवी. बाळ सामान्य दिसलं असतं तर ठीक होतं. पण जी आकृती मला दिसली ती घाणेरडी, विकृत, अमानवी अशी होती. भविष्यातल्या कसल्यातरी अशुभाची चाहूल तर नसेल ना ही? तिचे डोळे भीतीने विस्फारले. जयूच्या तोंडून हे ऐकल्यावर मात्र बाप-लेक दोघेही चमकले. असं काही नसते आई. अंधश्रद्धा आहेत सगळ्या. त्या धारपांच्या भयकथा वाचायच्या सोड आधी आणि दाभोळकर, नारळीकरांच्या विज्ञानकथा वाचत जा यापुढे. म्हणजे असे चित्रविचित्र भास तुला कधीच होणार नाहीत. आईची समजूत घालत ऋषभ म्हणाला. जयूने दीर्घश्वास घेतला. ऋषभ म्हणतो तसं करायला हवं. स्वतःला कशाततरी गुंतवून घ्यायला हवं. रिकामा वेळ हाताशी नकोच राहायला. तिने लगेचच योगवर्गाला जायला सुरुवात केली. घराजवळ असलेल्या महानगरपालिकेच्या शाळेत विनामोबदला दोन तासांसाठी कलावर्ग घेण्यास सुरुवात केली. मेंदूला झिणझिण्या आणणाऱ्या विचारांच्या वाळवंटीत अडकण्यापासून स्वतःला रोखण्यासाठी तिने प्रयत्नांची शिकस्त सुरू केली. सगळं काही सुरळीत घडतंय असं वाटतच होतं, तर अचानक एके रात्री जयूसोबत जे घडलं ते पाहून तिचा नवरा आणि लेक दोघेही मुळासकट हादरले. त्या रात्री जयू शांत झोपली होती. अन मध्यरात्री अचानक अंगावरून थंड वारं गेल्यासारखं झालं आणि ती झोपेतून खडबडून जागी झाली. रस्त्यावर असलेल्या खांबावरच्या दिव्याचा अंधुक उजेड खोलीत पसरला होता. खिडकीच्या काचेवर तिला हालचाल जाणवली. ती अंथरुणातून उठली. बाजूला रवी पुतळ्यागत झोपला होता. खिडकीजवळ जात तिने पडदा बाजूला सारला आणि अचानक एक आकृती खिडकीजवळ सरकत पुढे आली. ती मागे सरकली. तिने विचारांवर स्वतःवर ताबा मिळवला. ती डोळे टवकारून त्या आकृतीला न्याहाळू लागली. आज त्या आकृतीला आकार होता, चेहरा होता. दीड-दोन वर्षांच्या बाळासारखा. त्या बाळाच्या एका पायात पैंजण होते. छुमछुम वाजणारे. ती त्या आकृतीचा अस्पष्ट चेहरा हळूहळू तिच्या नजरेसमोर स्पष्ट होत गेला आणि तिला काहीतरी आठवलं, जे हळूहळू विस्मरणात जाऊ पाहत होतं. ते बाळ तिच्याकडे पाहून गोड हसलं. ती दचकून मागे सरकली. इतके दिवस तू छळतेस तर मला? जयू घाबरून ओरडली. अचानक तिच्या मानेला थंड स्पर्श झाला. शहारून ती पाठीमागे वळली अन.
मी येऊ का? असं विचित्र आवाजात म्हणत एक विकृत, अमानवी वाटणारी लहान बाळाची आकृती तिच्यासमोर खदाखदा हसू लागली. त्या आकृतीला एक विचित्र दर्प होता. कुजलेला, नाकाला न सोसणारा. एक किंकाळी फोडून जयू खाली जमिनीवर कोसळली. इस्पितळातल्या बेडवर सावरून बसलेल्या जयूचं वय अचानक दहा वर्षांनी वाढल्यासारखं वाटत होतं. डोळ्यांभोवती काळी वर्तुळं उमटली होती. आदल्या रात्री एकाएकी रक्तदाब वाढल्याने खाली जमिनीवर कोसळलेल्या जयूला पहाटेच इस्पितळात भरती केलं होतं. रवी, ती पुन्हा माझ्या आयुष्यात आली. तिने पुन्हा छळ मांडलाय माझा. तोंड हाताच्या ओंजळीत धरून जयू रडू लागली. कोण परत आलंय? सांग कोण छळतंय तुला? रवीने तिचे हात हातात घेतले. तीच. हं, आठवलं. मीनाक्का. मीनाक्का नाव होतं तिचं. कोण मीनाक्का? जिने वारंवार आमच्या संपूर्ण घरावर करणी केली होती. जयू, शांत हो जरा. हे काय करणीचं नवीनच खूळ तुझ्या डोक्यात आलंय. उद्या आपण मानसरोगतज्ज्ञांना भेटतोय. तुला जो मानसिक त्रास होतोय त्यावर इलाज आपण करायला हवा. चांगली शकली शवरलेली आहेस तू. परिस्थिती लक्षात घे. तुम्हाला वेडी वाटतेय का मी? मला काहीच उपचार नको. मला माहीत आहे सगळं. मी उद्या चिंचणीला जातेय. कुणीही नाही राहत आता तुझं चिंचणीला. काय करणार आहेस तिथं जाऊन? कुणीही नसलं तरी माहेर आहे माझं तिथे. रेंगाळणाऱ्या भूतकाळातल्या कडूगोड आठवणी आहेत त्या गावात. घर आहे, शेती आहे, शेतात घर आहे. बाजूला लहानसं गावदेवीचं मंदिर. तिथं जवळच एक लहानसं तळंसुद्धा आहे. तळ्याशेजारी जांभळाचं झाड आहे. त्यावर लटकलेले जिभेला लालूच दाखवणारे लाल-काळ्या जांभळांचे झुंबर. भूतकाळातल्या आठवणींनी ती दबके हुंदके देत भडाभडा बोलू लागली. घरी परतल्यावर ऋषभ आणि रवी नको नको म्हणत असतानादेखील ती चिंचणीला जाण्यास निघाली. तिची सध्याची मानसिक स्थिती पाहता तिला एकटीला जाऊ देणं योग्य नव्हतं. शेवटी तिने नकार देऊनही रवी तिच्यासोबत निघाला. ती चिंचणीला पोचली. तिचं गावातलं घर मोडकळीस आलं होतं. बऱ्याच वर्षांत घराची डागडुजी झाली नव्हती. तिने घराचे दार उघडले. आत येत तिने मोकळा श्वास घेतला. कितीतरी कडूगोड आठवणी त्या घरातल्या कोपऱ्यानकोपऱ्यात दडलेल्या होत्या. तिचा लहान भाऊ संतोष, तोसुद्धा परदेशात स्थायिक झाला होता. कधीतरी वर्ष दोन वर्षांतून तो गावाला एखादी फेरी मारत असे. घर दुरुस्त करायला हवं, तिने मनाशी ठरवलं. दुपार सुरू होऊ लागली होती. जून महिन्याची सुरुवात झालेली. पावसाची सर मघाशीच येऊन गेलेली. रवीचा हात तिच्या खांद्यावर हलकेच टाकलेला. ती रवीच्या सोबतीने शेताचा रस्ता चालू लागली. रस्ता जवळजवळ निर्मनुष्य. ओलसर पोपडे निघालेल्या मातीच्या रस्त्यावरून चालताना तिने आजूबाजूला नजर फिरवली. दुतर्फा झाडांवर हिरवा तजेला चढलेला, पानांच्या मुठीतले उरलेसुरले ओघळून जाणारे टपटपणारे पावसाचे मोती. सोनमोहराची पुढे आलेली एकच फांदी पिवळ्याधम्मक फुलांनी डवरलेली उग्रमोहक. मुख्य रस्त्यावरून वळताना तिला गहिरे निळे आभाळ दिसले. पुसलेल्या काचेसारखे अगदी स्वच्छ. असं समोर पाहिलं की घरामागच्या टेकडीवरून खाली उतरणारा लाल लाल रस्ता पायघडी पसरल्यासारखा. उजव्या बाजूला गावदेवीचं लहानसे मंदिर. घरापासून थोड्याशा अंतरावर लहानसं एक शेततळं. चिरेबंदी. त्या तळाच्या जवळ बांधावर आपली मुळं घट्ट रोवून ताठाने उभी असलेली जांभूळ. आभाळाला झाकोळणारी, जिभेला लालूच दाखवणारे तिच्या फांद्यांवर लगडलेले काळ्या टपोऱ्या जांभळांचे घोस लहानपणी तिला एखाद्या राजमहालात टांगलेल्या झुंबरासारखे भासत. ती शेतात आली. लांबूनच तिला शेतातले घर दिसले. बंगलोरी कौलाचे लहानखुरे घर तिचे खरंतर आवडते होते. मात्र त्या घराच्या स्मृती दुःखद होत्या. तिच्या बालमनाला विंचवाच्या दंशासारख्या वेदना देणाऱ्या. मीनाक्का त्या घरात राहायची. सारं गाव म्हणायचं, मीनाक्काने जयूच्या वडिलांवर, घरादारावर करणी केली. ती त्या घरात जादूटोणा करायची. लोकांकडून कानावर काहीबाही पडायचं. बालवयातील जयूला ते सगळं खरं वाटायचं. मीनाक्काचा चेहरा आत्ता जयूला जसाच्या तसा आठवत नाही. खूप वर्षं झाली तिला पाहून. एकदम समोर आली तर जयू तिला ओळखणार नाही कदाचित. सांगता येत नाही. ओळखेलही. ती जांभळीच्या झाडाखालून चालू लागली. आत्ताही ती जांभूळ काळ्या नक्षत्रांचे लेणं अंगावर लेवून उभी होती. मात्र अनेक पावसाळे झेललेली जांभूळ पाठीत जराशी वाकली होती. संभाव्य वादळवाऱ्याच्या भीतीने संचित मुद्रेने अगतिकपणे काही जांभळे खाली जमिनीवर पडली होती. काही चिपलेली, काही चिरडलेली. जयू जांभळीखाली बसली. जमिनीवरची जांभळे वेचू लागली. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले अगतिकपणे. रवीने जाणलं होतं की भूतकाळातली एखादी दुःखद घटना जयूच्या मनावर कायमची कोरली गेली. काहीतरी घडलंय ज्याचा त्रास तिला आत्ता वर्तमानात होतोय. मीनक्का कोण होती जयू? तुझा काय संबंध तिच्याशी? रवीने प्रश्न विचारला. तिने मान वर केली. तिचे डोळे भरून आले. भूतकाळातील वाईट आठवणींची भुते तिच्या समोर फेर धरून नाचू लागली. एक नंबरची दुष्ट बाई होती ती. तिने माझ्या बाबांना आपल्या कह्यात केलं होतं. सगळ्यांपासून दूर केलं. आमचे सगळे पैसे, दागिने, शेतजमीन सगळं हडप केलं होतं तिने. तिला आठवू लागलं.
तालुक्याच्या गावी महालक्ष्मीचं मोठं देऊळ होतं. दरवर्षी चैत्रात तिथे मोठी जत्रा भरायची. तिचे वडील घरातल्या सगळ्यांना मोठ्या हौसेने जत्रा फिरवून आणत. मात्र एके वर्षी जरा वेगळं घडलं. त्यावेळी जयू सहा-सात वर्षांची असावी. जत्रेला एकटेच गेलेले तिचे वडील तिथे भेटलेल्या मीनाक्काला गावात घेऊन आले. तिच्याशी त्यांनी महालक्ष्मीच्या मंदिरात बेकायदेशीर लग्न केलं. नवऱ्याने केलेल्या विश्वासघाताने, फसवणुकीने जयूच्या आईला मोठा धक्का बसला. आईच्या प्रेमाशी, एकनिष्ठेशी जयूच्या वडिलांनी प्रतारणा केली होती. माफ न करता येण्यासारखा गुन्हा त्यांच्या हातून घडला होता. जर ती बाजारभस्वी स्त्री ह्या घराची पायरी चढली तर माझ्या चितेला तुम्हाला अग्नी द्यावा लागेल, असं म्हणत आईने तिच्या भात्यातले शेवटचे अस्त्र काढले. आणि मग वडिलांनी मीनाक्काची रवानगी शेतातल्या घरात केली. घरातले पैसे, दागिने मीनाक्काच्या अंगावर झळकू लागले. आपल्या शेतात, शेतघरात जाणं घरातल्यांसाठी चोरी ठरू लागली. जयूचे वडील संमोहित झाल्यासारखे भारावून मीनाक्काच्या अंमलाखाली जाऊ लागले. सारं गाव जयूच्या घरची परिस्थिती पाहून हळहळले. म्हणे जयूच्या घरावर, तिच्या वडिलांवर मीनाक्काने करणी केली. जादूटोणा करून तिच्या वडिलांना वश करून घेतले. जयूला त्याच्या वयात काही फारसं कळत नव्हतं. पण तिचं घरच फिरू लागलं होतं. घराचा आधारस्तंभ असलेली आई आतल्या आत खंगू लागली. घरातील शांतता, सुबत्ता बिघडू लागली. हे सारं अजाणत्या जयूच्या लक्षात येऊ लागलं. तिला तो दिवस अजून आठवतो. आपल्या बाल मैत्रिणींसोबत ती शेतातल्या जांभळीखालची काळी टपोरी जांभळे वेचण्यात मग्न होती. तेव्हा त्या दुष्ट मीनाक्काने तिथे येऊन सगळ्या पोरींना दम भरून पुन्हा तिथे पाय ठेवण्यास सक्त मनाई केली. त्यांच्या ओटीतली सगळी जांभळे तिने फेकून चिरडून टाकली. जयूला खूप रडू फुटलं होतं त्यावेळी. तिला ओरडावंसं वाटलं, ते माझं शेत आहे. ही जांभूळ माझी आहे. तूच आली इथे. उपरी आहेस तू. तूच चालू लाग इथून. पण ती हतबल, असहाय्य होती. तो प्रसंग तिच्या मनावर कायमचा कोरला गेला. त्यानंतर दुखावलेल्या लहानग्या जयूने बऱ्याच महिन्यांत, कदाचित एखादं वर्ष, दीड वर्ष तरी शेताचं तोंडदेखील पाहिलं नाही. एकदा मात्र मीनाक्काची नजर चुकून ती शेतात घुसली. तिला जे दिसलं ते पाहून तिच्या बालनजरेला नवल वाटलं. मीनाक्काच्या कडेवर एक लहान बाळ होतं.
तिला घराच्या ओट्यावर तिचे बाबा दिसले. त्यांनी मीनाक्काकडून त्या बाळाला आपल्याजवळ घेतले. प्रेमाने त्या बाळाच्या गालावर आपले ओठ टेकवत त्या बाळाचे ते लाड करू लागले. ते लहानसं बाळ त्यांना बोबड्या शब्दात बाबा बाबा म्हणत होतं. तिला धक्का बसला. ती धावत घरी गेली. मात्र जे पाहिले ते आईला सांगण्याची हिंमत तिला झाली नाही. तिने ते दृश्य आपल्या डोळ्यात अश्रूंसोबत जिरवलं. तिला मीनाक्काचा, त्या बाळाचा तिरस्कार वाटू लागला. मीनाक्का आणि तिचं बाळ आपल्या वडिलांच्या प्रेमात वाटेकरी आहेत हे सत्य तिच्या बालवयाला पचवणं जड जाऊ लागलं. त्यात अजून एक भर एका प्रसंगाने घडली. शाळेत बाईंनी नाचाचा कार्यक्रम बसवला होता. त्यावेळी ती पाचवीत होती. त्यासाठी तिला पैंजण हवे होते. तिने तिच्या वडिलांकडे घाबरतच पैंजणाची मागणी केली तर त्यांनी चक्क त्याकडे दुर्लक्ष केले. अगतिक झालेल्या जयूला पैंजण नव्हते म्हणून बाईंनी नावाच्या कार्यक्रमातून काढून दुसऱ्याच मुलीची वर्णी तिच्या जागी लावली. ती खूप दुखावली. तिला आपल्या वडिलांचा खूप राग आला. मात्र राग आतल्या आत गिळून पोटात पचवून टाकायची कला अजाणत्या वयात तिला जमू लागली होती. शेताच्या तळ्याच्या गावदेवीच्या मंदिराच्या ओढीने ती लपूनछपून तिथे जायची. एके दिवशी घराकडे लपून पाहत असताना ओट्यावर तिचे बाबा त्या लहान बाळासोबत खेळत असलेले दिसले. त्या बाळाच्या पायात चांदीचे पैंजण होते. बाळ ओट्यावर दुडक्या चालीने तुरुतुरु धावत होते. धावताना पैंजणातून निघणाऱ्या छुमछुम आवाजाची त्याला गंमत वाटत होती. ते अजूनच उत्साहाने बागडत होते. जयूचे बाबा आणि मीनाक्का मोठ्या कौतुकाने बाळाला खेळवत होते. ते पाहून जयूचा इवलासा जीव ईर्ष्येने करपून गेला. तिने तिच्या इवल्याशा मेंदूत काहीतरी पक्कं ठरवलं. जयूने शेतातल्या घरावर पाळत ठेवली. एके दिवशी संधी साधत ओट्यावर एकट्याच खेळत बसलेल्या लहान बाळाला तिने आवाज न करता गुपचूप उचलून घेतले. बाळ तिच्याकडे पाहून गोड हसलं. मीनाक्का कामात गुंतलेली होती. तिचं लक्ष नाही हे पाहून जयू बाळाला घेऊन लांब जांभळीखाली आली. बाळ तिच्यासोबत खेळू लागलं. तिने बाळाच्या पायातले पैंजण काढण्यास सुरुवात केली. एक पैंजण निघाले. दुसरे काढत असतानाच बाळ अचानक रडू लागलं. जयूची भीतीने गाळण उडाली. मीनाक्काचा उग्र चेहरा तिच्या डोळ्यांसमोर आला. बाळाचा आवाज मीनाक्काला ऐकू जाऊ नये म्हणून तिने बाळाला तळ्याजवळ ठेवले. आणि बाळाचे एक पैंजण घेऊन तिने घराकडे धूम ठोकली. ते पैंजण तिने कागदाच्या पुडीत बांधून देवघरातल्या कोनाड्यात लपवून ठेवले. तिने या कानाची खबर त्या कानाला लागू दिली नाही. दुसऱ्या दिवशी तिला भयंकर बातमी कळली. शेजारच्या हेमाकाकू सांगत आल्या की मीनाक्काचे बाळ तळ्यात पडून बुडाले. बघ रत्ना, देवाची करणी ही अशी असते. इथेच करा आणि इथेच भरा. पापांचा घडा शेवटी भरलाच, असं आईला म्हणत त्या उठून गेल्या. आई निर्विकार होती. लहान बाळाच्या मृत्यूने जयू घाबरली. तिनेच त्या बाळाला तळ्याजवळ सोडले. पण तिच्या अजाणत्या वयाला संभाव्य धोक्याची कल्पना आली नाही. तिला भीती वाटू लागली. तिने ते गुपित आपल्या मनात बंदिस्त केले. पाण्यात बुडून फुगलेल्या बाळाचे निर्जीव कलेवर पाहून मीनाक्का जागीच बेशुद्ध झाली. आपल्या बाळाच्या अशा अचानक जाण्याने मीनाक्का पिसाळली. तिच्या डोक्यावर परिणाम झाला. अचानक ओढवलेल्या संकटाने जयूचे वडीलही सैरभैर झाले. काही दिवसांनी वेडाच्या भरात मीनाक्का घर, गाव सोडून निघून गेली. कुणी म्हणायचं महालक्ष्मीच्या जत्रेत मीनाक्का भीक मागते तर कुणी म्हणायचे हायवेवर तिला ट्रकने उडवलं. तिच्याबद्दल नंतर काहीही खबरबात कुणालाही लागली नाही. मीनक्का गेल्यावर वडील घरी परतले. मात्र आईने त्यांना मनोमन बहिष्कृत केले होते. वर्षामागून वर्षं उलटत गेली. काळाच्या ओघात ती दुर्दैवी घटना जयूच्या विस्मरणात जाऊ लागली. आणि आता अचानक इतक्या वर्षांनंतर अशा भयंकर रीतीने मीनाक्का आणि तिच्या बाळाने जयूच्या सुरळीत चाललेल्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रवेश केला होता. बाळाचे ते एक पैंजण आता मिळू शकेल का जयू? रवीच्या प्रश्नाने ती भानावर आली. तिने गावातल्या घरी जाऊन देवघरातला कोनाडा तपासला. एक कागदाची जीर्ण पुडी तिला सापडली. त्यात काळे पडलेले एक पैंजण होते. तिला हुंदका आवरता आला नाही. भूतकाळात अजाणत्या वयात नकळत घडलेल्या चुकीचं शल्य तुझ्या सुप्त मनात अजूनही दडून आहे जयू. तू ते पैंजण तळ्यात टाक. माफी माग त्या बाळाची, जे ज्याचा काहीही दोष नसताना मृत्यू पावलं. माफी माग मीनाक्काची. जरी तुला आणि तुझ्या बाळाला तिने त्रास दिला असेल तरीही तुझ्यासारखीच ती एक आई होती. तिच्यातल्या आईची माफी माग. जा जयू. रवीने तिला समजावून घेतलं. तुला माझ्या घरी यायचंय तर ये बाळा. तुझे स्वागत आहे माझ्या घरी. तुझ्या आगमनाने माझं घर आनंदाने सुखाने भरू दे. असे म्हणत जयूने ते पैंजण तळ्याला अर्पण केले. बाळाची, मीनक्काची मनापासून माफी मागितली. त्यावेळी तिला अश्रू रोखणं कठीण गेलं. जयू आपल्या घरी परतली. तिने मानसरोग तज्ज्ञांकडून समुपदेशन घेतले. काही दिवसांनी शुभ्राने एका गोंडस लेकीस जन्म दिला. नातीच्या आगमनाने जयूच्या घरातला हरवलेला आनंद नव्याने परतून आला.
आणि अचानक एके दिवशी मी येऊ का? किचनमध्ये पाठमोरी उभी असलेली जयू बोबड्या स्वरातल्या लहान बाळाच्या बोलाने, पैंजणाच्या छुमछुम आवाजाने जराशी दचकली. शहारून तिने मागे वळून पाहिलं अन "ये राणी ये" असे म्हणत तिच्याकडे पाहून गोड हसणाऱ्या, नव्यानेच बोलू पाहणाऱ्या नातीला आपल्या मिठीत घेण्यासाठी जयूने आपले दोन्ही हात फैलावले. दिवसेंदिवस चंद्राच्या कोरीसारखी जयूची नात वाढत होती. मोठ्या हौसेने जयूने तिच्यासाठी पैंजण आणले होते. दुडूदुडू धावणाऱ्या नातीच्या पायातल्या पैंजणाच्या छुमछुम आवाजाने, तिच्या बोबड्या बोलांनी जयूच्या कटू भूतकाळी स्मृती हळूहळू विस्मृतीच्या वाटेवर गाडल्या जाऊ लागल्या. जयूच्या अंतर्मनात खोलवर काट्यासारखे रुतलेले शल्य आता नाहीसे होऊ पाहत होते. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.